Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
शिवसेना भाजप राष्ट्रवादी महायुतीतर्फे दिंडोरी मतदारसंघासाठी डॉक्टर भारती पवार आणि नाशिक मतदारसंघासाठी हेमंत गोडसे यांची भव्य फेरीद्वारे शक्ती प्रदर्शन करत अर्ज दाखल करण्यासाठी रॅली निघाली होती. बीडी भालेकर मैदानापासून दुपारी 1 वाजेच्या सुमारास या रॅलीला प्रारंभ झाला. अर्ज दाखल करण्यासाठी मुदत उद्या संपुष्टात येत असून लोकसभा निवडणुकीसाठी अर्ज भरण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली आहे. यापूर्वी मंगळवारचा मुहूर्त अनेक उमेदवारांनी साधला होता, परंतु शिवसेना भाजपने नाशिक दिंडोरी मतदारसंघातील उमेदवारांचे अर्ज एकत्रितपणे दाखल करण्याचे ठरवले होते. त्यानुसार बीडी भालेकर मैदानावर दोन्ही पक्षांचे तसेच मित्रपक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते एकत्रित जमा झाले होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व गिरीश महाजन, राष्ट्रवादीचे नेते आणि राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे, आमदार राहुल आहेर, सरोज आहिरे, सुहास कांदे, दिलीप अण्णा वनकर, नितीन पवार, माजी मंत्री बबन घोलप, राहुल ढिकले, शिवसेनेचे अजय बोरस्ते आदी नेते, सर्व शिवसेना, राष्ट्रवादी, मनसे, RPI Athawale व कवडे गट, रासप, जय शिव संग्राम, रयत क्रांती सेना, लहुजी सेना, महायुतीचे सर्व लोकप्रतिनिधी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पक्षांचे झेंडे आणि कमळ व धनुष्य ही निशाणी अनेकांच्या हाती होती. प्रारंभी अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला दोन्ही उमेदवारांनी पुष्पहार अर्पण करून त्यानंतर रॅलीला प्रारंभ झाला. वृत्तसंकलन विभाग, हिंदवी स्वराज्य न्यूज, नाशिक.